कुरुंदवाड शहरातील नगरपालिकेसमोरच असलेल्या प्रभाग क्रमांक सात मधील जयप्रकाश पतसंस्था ते कोठावळे गल्लीपर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचं काम झालं, मात्र ते अत्यंत निकृष्ट पद्धतीचं झालं असून अर्धवट काम झालंय. पहिल्याच पावसात या रस्त्याची चाळण झाली आणि या रस्त्यावरून अनवाणी चालून दाखवा व एक हजार रुपये मिळवा असा सवाल येथील नागरिक करीत आहेत. त्यामुळे या कामाची चौकशी व्हावी, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं आणि नगर परिषद प्रशासनानं नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं. तसेच हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा आम्ही नागरिक आणि महिला आंदोलन करू असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुरेश बिंदगे यांनी दिलाय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
ह्या रस्त्याचं आम्ही जवळजवळ एक चार वेळा आम्ही त्यांना निवेदन देऊन हे करून हे सगळं त्यांना पूर्ण दाखवून करून ह्या रस्त्याचं की नाही एक रस्ता केल्यापासून जवळजवळ चार महिन्यात हे सगळं उकडून परत हे चालू आहे. खराटा लोटलं की खडीवर येत्या, ह्याच्यात कमी शिबेट कमी हे वापरून त्यांनी हे केले. आणि ते जे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर होते काय त्यां त्यांनी पूर्ण त्याच्यात क्वांटिटी सगळी कमी करून हे केल्यामुळं मिक्स हां निकृष्ट दर्जाचं काम केले, त्यामुळे सगळा रस्ता असं उकरला.
निकृष्ट दर्जाचं काम.
आणि त्यांचं आम्ही त्याला अर्ज देऊन त्यांची बिलं तटवलं आम्ही. त्यांनी त्याला सांगितलं आम्ही त्याला काळी टाकतो हे करतो, ते सगळं तटवले बिटवले, त्याचं ते बिल काढायचे आणि ह्याच्यात आहेत. आणि ह्याला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि हे पूर्ण रस्ता त्या कोटवायांच्या घरापुत्र झाल्याशिवाय काय आम्ही पूर्ण गप बसणार नाही, नाही तर आम्ही पूर्ण आंदोलन करू, उपोषणाला बसू आणि आम्ही यांना काय हे करणार नाही. नाही तर यांनी जर नाही हे केले, आम्ही मुख्यदर्शनी वारंवार सांगून तीन चार तक्रार करून सुद्धा त्यांनी ते एवढं हे आम्हाला तर देखावा करून एवढं रस्ता करून दिले दिल्यात आणि त्याचं बिल काढून त्यांचं कमिशन तटलंय, ह्यांचं हे तटलंय, टक्केवारी तटल्या म्हणताना यांनी हे करल्यात आणि याचं बिल काढले बिडले तर आम्ही त्याला पूर्ण विरोध करणार, उपोषणाला बसणार आणि पूर्ण त्यांना हे करणार पूर्ण. हे बहुतेक त्याला मला वाटतंय की इकडची मतभेद पडली काय की काय चोरून पडले असतील हे पडले असतील त्याचा विषय नाही खरं. ते त्यामुळे हे इकडचं हे भागच हे असं केलं की इकडं परत आम्ही हे करावं की कसं आहे की इकडं हे सगळं आता बाकी पोरंसुद्धा चालले येत नाही, हे सगळं असं एवढं हे आहे. आणि लोटताना सका आता कोणाच्या दारात रांगोळी निघत्या काय बघायचं तुम्ही, कोण बी यायचं. आणि माझं मुख मुख्यदर्शन आव्हान आहे, त्यांनी चप्पल काढायचं आणि ह्या इकडं असं हे करून द्यायचं, हजार रुपये त्यांना आम्ही हे देऊ आणि त्यांचा सत्कार करतो आणि चप्पल काढायच्या कोपऱ्याला आणि चालत जाऊन चालत यायचं. हे असं आमचं हे आहे. आणि ह्याला आमचं पूर्ण हे आहे की आत्ता हे केल्यात, हे मलमपट्टी केल्यात फक्त, आणि इकडे हे पूर्ण सगळं राखल्यात असं. आणि हे बघा तुम्ही पाहिजे तर आता हे गटारीचं घ्या, हे गटर बघा, हे तुम त्या गटारीचं हे वारंवार त्यांना तक्रार करून, वारंवार हे सगळं सांगून तरी बी यांचं या आठ दहा दिवसात नाही हे त्यांचं हे तसंच गटारीचं काम आहे. आम्ही सारखं सांगतो. आणि आमच्या इथं आता आत बोर आहे, त्या बोरला असं आता पाणी हे केलं की आम्हाला ते गटारीचं पाणी येत आहे. हे काय करणार आहे इथली ही जनता? ह्या ह्याच्यावर आमचं पूर्ण आंदोलन करणार आम्ही. ह्यांनी जर नाही ऐकले तर, नाहीतर आम्ही आमदार खासदारांच्या पूर्ण तक्रार करून ह्यांचं ह्यांनी फक्त काय माहितीये काय पूर्ण यांचं सगळे ह्याच्यावर लक्षच नाही. नगरपालिकेचं हे चालू असल्यामुळे ह्यांचं यावर लक्षच नाही आहे.